Karjat Khalapur मतदारसंघात विकासाची गंगा आणून खऱ्या अर्थानं विकास म्हणजे काय ते महेंद्र थोरवे यांनी जनतेसमोर मांडून अहोरात्र मेहनत घेतली. चला घडवूया नंदनवन, Karjat खालापूर नंबर 1 असं घोषवाक्य मांडून संपूर्ण जनतेला विकासाच्या प्रवाहात सामील करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकारणापलीकडचा विचार केला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते झालेलं ऐतिहासिक लोकार्पण आणि विराट सभेतील जनसमुदाय बघून जिल्हाप्रमुख संतोष भोईर आश्चर्यचकित झाले होते. लोकार्पण आणि भूमिपूजनासाठी अनेक दिवस तयारी करत असताना ठिकठिकाणी संतोष भोईर हे कार्यकर्त्यांच्या नियोजन बैठकांमधून संवाद साधत होते. आमदार महेंद्र थोरवे यांचं असलेलं विकासाचं स्वप्न पूर्ण करत सर्वांनी एकत्र येऊन कसं नियोजन करायला हवं याची चर्चा संतोष भोईर यांनी वेळोवेळी केली. जिल्हाप्रमुख या नात्यानं संतोष भोईर यांनी सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना कार्यकर्ते आणि शिवसेनेचा श्वास असणाऱ्या प्रत्येकाला सोबत घेऊन एक अभूतपूर्व मांडणी केली. सभेचं नियोजन, त्यासाठी असणारी व्यवस्था, कार्यकर्त्यांनी घ्यायची काळजी आणि त्यातून निर्माण होणारी karjat खालापूर मतदारसंघाची ओळख संतोष भोईर यांनी अस्खलितपणे सर्वांना सांगितली. Karjat खालापूर विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून उभ्या राहिलेल्या आणि karjat खालापूर मतदारसंघाची ओळख maharahshtraला करून देणाऱ्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते झालं. अनेक दिवस ह्या भव्य ऐतिहासिक सोहळ्यासाठी अहोरात्र तयारी चालू होती. शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता एवढंच नाही तर मतदारसंघातील जनतासुद्धा तितक्याच जल्लोषात स्वागताला सज्ज होती. कार्यकर्त्यांच्या नियोजन बैठकांमधून विराट सभेसाठी आम्ही मांडणी केली होती. त्यानुसार नियोजित पद्धतीने सर्व काही पार पडलं. सभेसाठी आलेला प्रचंड जनसमुदाय बघून महेंद्र थोरवे हे पुन्हा आमदार झाले असं प्रत्येकाला वाटलं. शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून काम करत असताना सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं. जनतेने दिलेलं प्रेम बघून मी शिवसेनेचा कार्यकर्ता असल्याचा मला नेहमीच अभिमान वाटतो. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.